नमस्कार, Kavita's Easy Recipeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी करते टरबूज जे असतं त्याचे साल आपण फेकून देतो. तर आता मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार की ज्याचे साल तुम्ही कधीच फेकणार नाही आणि ही रेसिपी करून घ्याल. तर मी टरबूजचे साल काढून घेतले आहे आणि मी तुम्हाला दाखवते ते कसं केलेलं आहे. हे पहा, टरबूजचे साल काढून घेतले आहे आणि जी पाट असते टरबूजची काळी ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि आता याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे एकसारखे. नाही तर माझ्याकडे जे मशीन आहे मी त्याच्याने करते, तुम्हाला दाखवते कसे करायचे ते. हे पहा, हा साचा असल्यामुळे काय होतं, एकसारखे एकसारखे तुकडे होतात. चला मी आता हे तुकडे करते, तो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, मी तुम्हाला दाखवते आता कशा प्रकारे झालेले आहेत ते. हे पहा, तुम्ही बघू शकताय. हे पहा, अशा प्रकारे एकसारखे तुकडे होत आहे आपले. मशीनने काय होतंय, अगदीच पटापट पटापट आपले तयार होऊन जात आहे. हे पहा, आता झाले आपले सगळे तुकडे करून. तुम्ही बघू शकता सगळे एकसारखे तुकडे असे झालेले आहेत. आणि मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता जे आपण हे तुकडे केलेले आहेत आता हे आपल्याला पाण्यात टाकायचे आणि चांगले शिजू द्यायचे. 10 ते 15 मिनिट आपल्याला हे शिजू द्यायचे. जोवर त्याचा कलर आपल्याला असं ट्रान्सपरंट नाही होत तोपर्यंत आपल्याला शिजू द्यायचे. आता हे आपल्याला चांगले उकळू द्यायचे आणि चांगले शिजू द्यायचे. हे पात तुम्ही बघू शकताय पूर्णपणे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण याचं पाणी सगळं काढून घेऊया. बघू शकता तुम्ही देखील अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगा कसे होते, काय होते. तर अशा प्रकारे मी सगळं काढून घेतलेलं आहे याच्यातलं पाणी आणि आता हे परत आपल्या त्याच पातेल्यात टाकायचं. चला तर आता मी याचं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि यात आता आपल्याला साखर टाकायची. आता मी यात 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि अजून अर्धी वाटी टाकते. चला आता तुम्ही बघू शकताय मी साखर टाकल्यावर आता याला व्यवस्थित हलवून घेते आणि आता हे पूर्ण साखर जे आपण तुकडे करून टाकलेले होते त्यामध्ये पूर्णपणे ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे. हे पूर्ण त्याच्यात जिरलं पाहिजे असं आपल्याला आता तयार करायचं. आता हे तयार होतं आहे.
जे मी पातेल्यामध्ये शिजायला ठेवले होते साखरच्या पाकात, ते आता पूर्णपणे झालेले होते. आणि ते असे 3 वेगवेगळ्या बाउलमध्ये टाकून त्यात वेगवेगळ्या कलर टाकलेले, जे माझ्याकडे होते ते मी सगळं कलर टाकले. त्याच्यात लाल कलर आहे, नारंगी कलर आहे आणि पिवळा कलर आहे. हे 3 कलर माझ्याकडे होते आता अवेलेबल, म्हणून मी 3 कलर वेगवेगळ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि याच्यात पाक अजून शिल्लक आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपण दिवसभर राहू द्यायचे, जेणेकरून हा पाक पूर्णपणे त्या जे आपण तुकडे करून टाकलेले आहे टरबूजचे त्यामध्ये सगळा पाक हा शोषला जाईल. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला नंतर सांगतेच. दिवसभरासाठी असं ठेवलेलं होतं, तुम्ही बघितलंच आहे. आणि आता हे पूर्णपणे तुम्ही बघू शकताय का जो आपला पाक होता तो पूर्णपणे यात जिरलेला आहे आणि किती कलरफुल दिसते आहे. आता आपल्याला एक एक करून सगळ्यांचा हा पाक काढून घ्यायचा आहे. हे पण तुम्ही बघू शकता, मी एकाच गाळणीत 2 प्रकारचे टाकलेले आहेत हे. आणि आता याचं आपल्याला 1 तास पाणी निथू द्यायचं, सगळं पाणी निघायला पाहिजे. हे पहा, बाकी मी इकडे ठेवलं आहे आणि हे याच्यात 2 प्रकारचे ठेवलेले आहेत. चला बघा, आता याचं सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि मी परत ते हाताने थोडं दाबून काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता किती छान कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. टुटी फुटी आपली आता ही तयार झालेली आहे आणि आता आपण हिला सुकवून घेणार आहोत उद्या. तोपर्यंत रात्रभर आपण हिला आता असं झाकून ठेवू आणि सकाळी उन्हात ठेवू. चला तर आता चेरी जे आपण काढलेली आहे, सगळं पाक काढून घेतला, तो आता हा पाक आहे. मी सगळे कलर हे एकत्र केलेले आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल का हे वाया जाईल, तर हे वाया नाही जाणार आहे. याचा आपण तुम्ही सरबत करू शकता. जे आपण लिंबू पाणी करतो ते एवढं आहे की लिंबू साखरेच्या ऐवजी आपण हा पाक टाकायचा, म्हणजे कलरफुल आपलं सरबतसुद्धा तयार होणार आहे. म्हणजे यात काहीच वाया जाणार नाही. आता आपली टुटी फुटी तयार झालेली आहे, पण ही अशी एकमेकांना चिटकली, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पिठी साखर मी दळून घेतलेली आहे आणि ही साखर आता याला लावायची. आता तुम्ही बघू शकता आपली टुटी फुटी एकदम रेडी झालेली आहे आणि एकदम कलरफुल दिसते. आता याला आपण हवाबंद बाटलीत भरून ठेवणार आहे. चला तर तुम्ही बघू शकता आपली टुटी फुटी एकदम रेडी झालेली आहे आणि मी हवाबंद डब्यात पॅक करून आता तिला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि तुम्ही महिना, 1.5 महिना, 2 महिने वापरू शकता. चला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील ट्राय करून बघा.